नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शेवटचा मराठी महिना जो आहे तर फाल्गुन हा महिन्यातील पौर्णिमा येते आणि या दिवशी होळी जी आहे तर ती साजरी केली जाते. देशभरामध्ये विविध ठिकाणी ही होळी साजरी करण्याची सुद्धा परंपरा किंवा पद्धत त्याला आपण म्हणू शकतो ही सुद्धा वेगवेगळी आहे. पहिल्या दिवशी होलीचं दहन केलं जातं आणि यानंतर दुसऱ्या दिवशी एकमेकांना रंग उडवून रंगाची होळी जी आहे तर ती खेळली जाते, ज्याला आपण धुलिवंदन असं सुद्धा म्हणत असतो. होळीला शिमगाही असं सुद्धा म्हटलं जातं. होळी हा सण साजरा करण्यामागचा उद्देश असा आहे की दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे यासाठी हा सण जो आहे तर हा साजरा केला जातो आणि या सणामागचा उद्देश देखील हाच आहे. आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या होळीच्या दिवशी गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्याला सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरातली गरिबी ही घराबाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला गाईला ही वस्तू का खाऊ घालायची आहेत, कारण या दिवशी होळी आहे आणि होळीच्या दिवशी गायीची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी हुताशनी पौर्णिमासुद्धा आहे आणि पौर्णिमेला आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि गाईलासुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता वास करत असतात आणि म्हणूनच या दिवशी गायीची पूजा करायला विशेष महत्त्व असतं. या दिवशी जर आपण ही वस्तू गाईला खाऊ घातली तर साक्षात आपल्यावर तेहतीस कोटी देवांची कृपा होत असते आणि आपल्याला सर्व अडचणीतून मार्ग हा मिळत असतो. ज्या प्रकारे माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला आहे, त्याच प्रकारे गायीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला आहे आणि गाय ही विश्वाची माता देखील मानली जाते. गाय ही अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आणि त्याचबरोबर बारा आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी दूध देणारी ही गाय आहे.
जर आपण विशेष तिथीवरती गायीची पूजा केली तर आपल्याला स्वर्गात जाण्याची सीडी ही मिळत असते. गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते आणि गाय ही स्वर्गात सुद्धा पूजनीय आहे. गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचे स्थान हे देवांपेक्षा सुद्धा वरचे मानले जाते. म्हणून तुम्ही या दिवशी आवर्जून गायीची पूजा ही करायची आहे. तर पहा, जो मनुष्य विशेष तिथीला, जसे की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा आणि एकादशी, चतुर्थी जेव्हा विशेष तिथी असते आणि या विशेष तिथीवरती गायीची पूजा करतो, तसेच गायीला आपल्या हाताचा स्पर्श करून गायीला प्रदक्षिणा करतो, गायीच्या चरणांखालची जी माती असते तर ती आपल्या कपाळावरती लावतो, त्या व्यक्तीला पृथ्वी प्रदक्षिणाचे सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळत असतं. इतकं महत्त्व या गायीला दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या होळीच्या दिवशी, या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे, म्हणून गायीची आपल्याला विशेष पूजा करायची आहे. तर बघा, या दिवशी होळी आहे म्हणून आपल्या सर्वांच्याच घरी पुरणपोळी ही बनवणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जेव्हा पुरणपोळी बनवायला घेतली का पहिल्या पाच पुरणपोळ्या ज्या आहेत छोट्या छोट्या त्या तुम्हाला तयार करायच्या आहेत आणि एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायच्या आहे. ह्या पुरणपोळ्या बनवताना तुम्हाला तुपाचाच वापर करायचा आहे, तेलाचा वापर हा करायचा नाही. अर्थात आपण पुरणपोळी बनवणार म्हणजे आपल्या घरामध्ये तूप हे असणारच आहे. जे पण तूप तुमच्या घरामध्ये असेल ते तूप तुम्हाला पोळ्यांना लावायचं आहे आणि तुपाच्याच पाच पोळ्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. एक ताट घ्यायचं आहे, सांगितल्याप्रमाणे ताटामध्ये तुम्हाला ह्या पाच पोळ्या काढायच्या आहेत. यानंतर प्रत्येकी पोळीवरती तुम्हाला एक एक प्रकारचं धान्य ठेवायचं आहे. आता एक चपाती आहे, एका चपातीवर तुम्ही मुठभर गहू ठेवू शकतात. दुसरी चपाती घेतली त्यावर तुम्हाला बाजरी ठेवायची आहे. तिसरी चपाती घेतली त्यावर तुम्ही तांदूळ ठेवू शकतात. चौथी चपाती घेतली तुम्ही दा-, एखाद्या डाळीचा प्रकार ठेवू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला या पाच चपात्यांवरती पाच प्रकारचं धान्य हे ठेवायचं आहे. प्रत्येक चपातीला थोडंसं हळदी कुंकू देखील लावायचं आहे. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, एक दिवा घ्यायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम ह्या पोळ्या ज्या आहेत या आपल्या देवघरातल्या देवासमोर ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये ठेवल्यानंतर ना आपल्या देवघरामध्ये गायची मूर्ती ही असतेच, तर त्या गायच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असतो, त्या लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर पाच मिनिटांनी ह्या पोळ्या तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत, एक दिवा घ्यायचा आहे आणि तो कलश जो आपण भरून घेतलेला आहे तर ते पाणी तुम्हाला सोबत घ्यायचं आहे. यानंतर या पोळ्या घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला गायीच्या पायावरती टाकायचं आहे. चारही पायांवर तुम्ही टाकू शकतात किंवा दोन पायावरती पुढच्या टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर गायीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्या दिव्याने गायीला ओवाळून घ्यायचं आहे. गायीच्या मस्तकावर थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला एक एक पोळी जी आहे तर ती तुमच्या हातात घेऊन गायीला भरवायची आहेत, म्हणजे गायीला खाऊ घालायचे आहेत.
तर जेव्हा तुम्ही ही पोळी खाऊ घालताना त्यावेळेला जर गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला जर झाला तर तुम्ही अतिशय भाग्यवान आहात आणि तुम्हाला नक्कीच काहीतरी गोड बातमी तुम्हाला मिळणार आहे असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही तुमच्या उजव्या हाताने गाईला ह्या ज्या पाच पोळ्या आहेत तर ह्या खाऊ घालायच्या आहेत. प्रत्येक पोळी खाऊ घाल घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणायचं आणि मनोमन तुमच्या मनात जी एखादी इच्छा असेल ती लवकरात लवकर तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल, तुमच्या आयुष्यात सुख शांती नसेल, त्याचबरोबर सतत तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्यावर दुःख असेल किंवा सतत कोणत्या ना कोणत्या अडचणी असेल तर तसं तुम्हाला प्रत्येक पोळी खाऊ घालताना गोमातेला अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे की या संकटातून, या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळावा. या पाच पोळ्या खाऊ घातल्यानंतर ना गाईला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जिथे गाय उभी असेल तर तिथून गाईला थोडंसं बाजूला करायचं आहे. एक कागद घ्यायचा आहे किंवा एका प्लेटमध्ये तुम्हाला गाईच्या पायाखालची माती जी आहे तर ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ना ती माती आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती लावायची आहेत आणि यानंतर एक लाल कापड घ्या. लाल कापडामध्ये तुम्हाला ही माती बांधायची आहेत आणि आपल्या घरामध्ये आपल्याला एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. बघा, तुम्ही ही जी माती आहेत ना ही आपल्या घराच्या उत्तर दिशेला सुद्धा ठेवू शकतात. उत्तर दिशा ही साक्षात माता लक्ष्मी दिशा दिशा मानली जाते. या दिशेला तुम्ही ठेवलं तर माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. किंवा तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ही माती जी आहे तर ती ठेवू शकतात. अतिशय पवित्र ही माती जी आहे तर ती गाईच्या पायाखालची मानली जाते. यामुळे आपल्या घरातली इडापिडा, वाईट शक्ती ही दूर होते आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. तर पहा, असं म्हटलं जातं की जो व्यक्ती मनोभावेने गायीची सेवा करतो, गाईला पोटभर अन्न खाऊ घालतो, त्यांच्यावर संतुष्ट होऊन गायी त्याला अत्यंत दुर्लभ असा प्रदान करतात आणि यामुळे बघा साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. गाय ही तुमची असेल, शेजारची असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.